नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Arvik academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji Thange सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज स्कॉलरशिप परीक्षा अ, संपन्न झालेली आहे आणि ह्या स्कॉलरशिप परीक्षेसाठीचा जी ॲन्सर की आहे, संभाव्य उत्तरसूची, ही मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रश्न क्रमांक एक जो आहे तो म्हणीवर आधारित होता. याचं उत्तर स्पष्टपणे मला अ, अजून आलेलं नाही आहे, पण जे आलं तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेल. ठीक आहे, आणि कोणाला येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पण सांगा, हरकत नाही. दोन नंबरचा जो प्रश्न होता तो होता पहा, सिस्टीम या शब्दाला अ, पर्यायी मराठी शब्द कोणता? तर याचं अचूक उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन, प्रणाली. ठीक आहे, प्रणाली. त्यानंतर तीन नंबरचा प्रश्न होता, आता सर्व विद्यार्थी, आता सुसंगत वाक्य, सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते, तर तीन नंबरचा आहे, तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी सभागृहात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो आहे चार नंबरचा, तेथे सर्वांनी, अ, त्याचा पर्याय आहे दोन नंबरचा ऑप्शन, योग साधना केली. त्यानंतर पाच नंबरचा निमित्त होते एकवीस जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक, अ, तर त्याचं उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. ठीक आहे, योग दिनाचे. हं? त्यानंतर पुढे जाऊया आता. अ, पुढचा प्रश्न सहा नंबरला, सहा नंबरचा जो आहे तो पहा, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व. तर त्याचं उत्तर आहे या ठिकाणी सूत्र. हा जो आहे दोन, अ, ऑप्शन दोन नंबरचा सूत्र तो आहे. त्यानंतर पुढे, अ, सात नंबरचा, अ, जो, अ, प्रश्न आहे, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दांचा पर्याय, ह्याला तुम्हाला वर्णमाला माहीत पाहिजे होती. तर सात नंबरचा जो आहे त्याचा पर्याय आहे, अ, चार नंबर नजर हा आहे. ठीक आहे. त्यानंतर आठ नंबरचा, जसे गंजी गवताची तसे तसे, अ, धान्याची रास, धान्याची रास. नऊ नंबरचा आहे पहा, आरती प्रभूंचं टोपण नाव विचारलं होतं, तर त्याचं उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय चिंतामण त्र्यंबक खानोलकर. त्यानंतर दहा नंबरचा आहे, अ, राधाची बाहुली बोलकी आहे, बोलकीच्या विरुद्ध अर्थी विचारला होता दहा नंबरचा, त्याचं उत्तर आहे अबोल. ठीक आहे. नंतर, अ, पुढे अकरा नंबरला विचारलेला आहे, अ, प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखा, तर अकरा नंबरचं उत्तर आहे, अ, कोळी घरटे हे चुकीचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आता.
पुढचा आहे बारा नंबरचा प्रश्न. त्यात एक शब्द तुम्हाला शोधायचे होते खरं तर, म्हणजे अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी ते डॉट डॉटच्या जागेवर. तर त्याचं उत्तर जे आहे बारा नंबरचं ते दोन येण्याची शक्यता आहे, म्हणजे याच्याबद्दल परफेक्ट नाही मी, पण दोन मला वाटतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचं उत्तर पाहूया. तेरा नंबरचं आहे पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही, तर तेरा नंबरचं उत्तर आहे चार नंबर ऑप्शन. पुढे आता एक उतारा दिला आहे आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्न विचारले होते, तर त्या अनुषंगाने आपण पाहू. चौदा नंबरचा जो आहे त्याचा पर्याय येईन म्हणजे एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल, तर त्याचं उत्तर आहे चौदाचं चार, त्याचे चित्त शुद्ध असेल तर. त्यानंतर पंधराव्या नंबरचं पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे, पंधराव्या नंबरचं आहे दोन, गळी उतरवणे. त्यानंतर सोळाव्या नंबरचं खालीपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही, तर सोळाव्या नंबरचं तीन, तीन जे आहे ते उदाहरण आलेलं नाही, ते बारकाईने वाचायचे तुम्हाला मग समजेल. त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक सतरा. आता प्रश्न क्रमांक सतरामध्ये पहा काय, सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही असं विचारलेलं आहे, तर त्याचं दोन, दिवसभर मार्गदर्शन हे नाही. त्यानंतर अठरा नंबरचं सुंदर हस्ताक्षरित हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल असं विचारलेलं आहे, तर त्याचं उत्तर आहे चार. त्यानंतर पुढे जाऊया एकोणीस नंबरचा प्रश्न. एकोणीस नंबरचा सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी अधोरेखित केला आहे, कोणी आयोजित केला आहे, सॉरी एकोणीस नंबरचा. तर थोडंसं लार्ज करतो मी, दिस दिसण्यासाठी प्रॉब्लेम नको म्हणून. एकच मिनिट, हां ठीक आहे, हां पुढे जाऊया. आता काय एकोणीस नंबर सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे, तर एकोणीस नंबरचं उत्तर आहे तीन नंबर पर्याय, भाषाप्रेमी मंडळ. वीस नंबरचा रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते वाक्यातील विशेष्य कोणते, तर वीस नंबरचं उत्तर येईल तुमचं तीन पर्याय, रांगोळी. नंतर एकवीस, दिलेल्या पर्यायामधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता, तर एकवीस निश्चित एकवचनी नसलेला, तर एकवीसचं उत्तर येईल दोन, वाघ. नंतर कारण तो अनेक वचनी एकवचनी सारखंच येतो. त्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न होता पहा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे, तर बावीसचं उत्तर येईल चार, अर्धविराम, कारण पण आलेला आहे उभे न्याय म्हणून. पुढे जाऊया तेवीस नंबर, भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा, त्याचा बरोबर उत्तर जे आहे ते आहे तीन, मी नदी काठी खेळत असे, तो भूतकाळी. त्यानंतर चोवीस, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. तर तो शुद्ध शब्द जो आहे तो चोवीसचं दोन उत्तर येतं औद्योगिक, हे बरोबर आहे. बाकीचे चुकलेले. नैतिकला पहिली वेलांटी पाहिजे, राष्ट्रकुलला पहिला उकार पाहिजे, क्रीडा महोत्सव क्रीडाला क्री क्रीला दुसरा उकार दुसरी वेलांटी पाहिजे. ठीक आहे. आता पंचवीस, ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या पर्याय वाक्प्रचार निवडायचा, तर तोंडाचे पा तोंडाला पाणी सुटणे म्हणजे पंचवीसचं तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते ह्याचे आपले मराठीचे मराठीचे आपण पाहिले प्रश्नांचे उत्तर. आता जाऊया गणिताकडे. सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यमाची चाललेली आपली प्रश्नपत्रिका, हे समजून घ्या. आता मी एकाच याच्यातून रीड करतो, दोन्ही पण प्रश्न सारखेच आहेत. इंग्लिश माध्यम काय आणि मराठी म्हणजे इंग्लिश माध्यम काय आणि सेमी काय, त्यांना इंग्लिशमधून आणि मराठीतून दिलेले प्रश्न. आता कोणताही एक घेऊया आपण. ठीक आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, खालीपैकी कोणते विधान चुकीचे आहे असा सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. त्यातला पर्याय क्रमांक तीन, इष्टिका चितीची सर्व पृष्ठे चौरसाकृतीच असतात, हे चुकीचं आहे, बाकीचे बरोबर आहे विधान. त्यानंतर पुढे सत्तावीस नंबर, सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर ही जी संख्या आहे ही संख्या कशी लिह लिहिता येईल आपल्याला, तर सत्तावीसचं उत्तर आहे चार. ओके, बावीस हजार दोनशे पन्नास. नंतर अठ्ठावीस, त्याचा जो काही परिमिती सांगितलेली आकृतीमध्ये ती येते अठ्ठावीसचं दोन छत्तीस. ठीक आहे. आता पुढे जाऊया. त्याच्यानंतर एकोणतीस नंबर, एकोणतीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, Dilip purchase motorcycle for thirty five thousand nine hundred, he spent rupees. आता सर्व प्रश्न वाचत नाही, तर एकोणतीसचं जे आहे ते तुमचं यायला पाहिजे उत्तर एकोणतीसचं एक, म्हणजे एक वन थाउजंड सेवन्टी आहे की नाही. त्यानंतर पुढे तीस नंबरचं पाहूया. आता काहींना मराठीत पाहायचं असेल तर मराठीत दाखवतो, म्हणजे इंग्लिशमध्ये परत प्रॉब्लेम नको म्हणून. ठीक आहे, ते पण दाखवतो, म्हणजे एकाच लँग्वेजमधून घेऊ, तुम्ही साईडला पाहू शकता, तुम्हाला दोन्ही पण आहेत, इंग्लिश मीडियम इंग्लिशचे आणि मराठीचे प्रश्न, त्यामुळे आपण एकच घेऊ पटपट, म्हणजे शॉर्टमध्ये होईल व्हिडिओ, माझाही तोच प्रयत्न आहे. ठीक आहे. आता एकोणतीस नंबरचं सांगितलं मी उत्तर तुम्हाला, परत एकदा टिक मार्क करून देतो. काय एकोणतीस नंबरचा एक पर्याय, बरोबर. त्यानंतर तीस नंबरचा आधी लार्ज करून घेतो. ठीक आहे. हां, तीस नंबरचा पर्याय पहा. तीस नंबरचा काय प्रश्न काय, एक स्वस्त धान्याच्या दुकानात पंच्याऐंशी पोती गहू, पन्नास पोती काय तांदूळ वगैरे वगैरे. आता त्याचं उत्तर जे आहे तीसचं ते येतं तीन, सहा हजार किलोग्रॅम, बरोबर. त्यानंतर एकतीसचं अपूर्णांकावर आधारित होता, तर एकतीसचं येईन चार नंबर पर्याय. ठीक आहे. बत्तीस, बत्तीसचं येतंय चुकीचं विधान येतंय दोन नंबर, कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणला असता उत उत्तर समसंख्या मिळते, तर ते चुकीचं येतंय बत्तीसचं दोन पर्याय. तर पुढे जाऊया.
पुढचा तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, तेहतीस नंबरचा तो पहा. ते रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटे लागली. आता शेवटला काय विचारलं होतं, यवतमाळला किती वाजता पोहोचेल असं विचारलं होतं. तर हे पहा, त्याचं उत्तर जे आहे तेहतीसचं ते तीन नंबर येतं आहे, एक वाजून पस्तीस मिनिटांनी. त्यानंतर चौतीस नंबरचा प्रश्न होता, एका आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर दराने दोन हजार सातशे रुपये मजुरी द्यावी लागते. जर भिंतीची लांबी पंधरा मीटर असल्यास त्या भिंतीची रुंदी किती मीटर असेल? तर चौतीस नंबरच्या याचं उत्तर येईल चार, चार मीटर. बारा किलोग्रॅम, पुढचा पस्तीसावा नंबर, बारा किलोग्रॅम अधिक एक हजार तीनशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? तर पस्तीस नंबरचं उत्तर येईल तुमचं चार, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, तेरा पॉईंट तीनशे पन्नास म्हणजे पस्तीसचं चार ग्रॅम. योगेशला बँकेतील ठेवीवर बहात्तर रुपये पाच पैसे व्याज मिळाले तर ही संख्या दशांश पद्धतीने कशा प्रकारे लिहिता येईल? तर छत्तीसचं उत्तर येईल एक, ओके, बहात्तर पॉईंट झिरो पाच रुपये म्हणजे पाच पैसे वगैरे येतात ते पुढं. त्यानंतर सदोतीस, छत्तीसचं मी काय सांगितलं एक नंबर पर्याय. सदोतीसचं पहा, एका व्यापाऱ्याने दोन हजार पाचशे प्रति क्विंटल दराने गव्हाचे तीनशे पोते घेतली. अतिवृष्टीमुळे त्यापैकी सत्तर पोती धान्य खराब झाले. उर्वरित गव्हाची पोती त्याने दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दराने विकली तर त्याला व या व्यवहारात नफा झाला की तोटा व किती? म्हणजे नफा झाला की तोटा हे काढायचं आणि किती झालाय ते पण काढायचं आहे. मग सदोतीसचं उत्तर येतं दोन, तर एक लाख एकोणतीस हजार रुपये तोटा झाला त्याला. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊया. पुढे आहे अडतीस नंबरचा प्रश्न पाहू, काय विचारलाय पहा. कोल्हापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच सेवाभावी संघटनांची अनुक्रमे मदत दिलेली आहे आणि एकूण किती रुपये मदत निधी जमा झाला? तर अडतीस नंबरचा प्रश्नाचं उत्तर येईल चार नंबर पर्याय, एकोणसत्तर हजार दोनशे रुपये. त्यानंतर एकोणचाळीस, तीन दिवसीय नाट्य महोत्सव नाट्य सभागृहाच्या एक हजार दोनशे पन्नास आसनापैकी पहिल्या दिवशी, संख्या आता दिसत नाही मला झूम केल्यामुळे, ठीक आहे, तर एकूण किती आसने रिकामी राहिली असा प्रश्न विचार विचारला होता शेवटला एकोणचाळीस, तर त्याचा पर्याय आहे तीन नंबर तीनशे पंचवीस. ठीक आहे, नंतर पुढे जाऊया चाळीस नंबर, पंधरा मार्चला सोमवार आहे तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल, म्हणजे कॅलेंडरवर आधारित होता. चाळीसवर चाळीसचा प्रश्नाचं उत्तर दोन येईल. ठीक आहे, चाळीसचं दोन बुधवार. एका वर्तुळाची त्रिज्या सात छेद दोन सेंटीमीटर आहे तर त्याचा व्यास किती सेंटीमीटर आहे? सोपं होतं, त्याचा तुम्हाला त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो हे माहिती आहे. ठीक आहे, तर मग एक्केचाळीसचं उत्तर जे आहे ते येईल चार म्हणजे सात सेंटीमीटर. त्यानंतर बेचाळीसचं संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास पहिली उजवीकडून तिसऱ्या संख्येची बेरीज किती, तर बेचाळीस नंबरचं उत्तर येईल एक. ठीक आहे, बेचाळीसचं येईल एक म्हणजे पंधरा हजार पंधरा एक लाख छप्पन हजार आठशे ब्याऐंशी. ठीक आहे, पुढे त्यानंतर त्रेचाळीस नंबरकडे जाऊया. त्रेचाळीसमध्ये काय आहे पहा, पहिला त्रेचाळीसचा प्रश्न काय, पंधरा लिटर दोनशे मिली, तेरा लिटर पाचशे तीस मिली तर बरोबर किती? तर मग आपण याच्यावर आधारित आहे तो. तर त्रेचाळीसचं तीन नंबरचं पर्याय येईल बरोबर एक लिटर सहाशे सत्तर मिली. त्यानंतर पुढे जाऊया चव्वेचाळीस नंबर, कोणत्या संख्येला तीनने निशेष भाग जातो? तर चव्वेचाळीसचं उत्तर येईल तीन नंबर पर्याय दोन हजार तीनशे बावन्न. पुढे जाऊया पंचेचाळीस, चौदा छेद पस्तीस हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? त्याला इंग्लिशमध्ये इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन म्हणतो आपण. तो पंचेचाळीस नंबरचा दोन नंबर पर्याय आहे. शेहेचाळीसचा प्रणवला चोवीस लाख सतरा हजार तीनशे रुपयाचा फ्लॅट खरेदी करण्याचा दिला आहे, पण त्यांच्याजवळ काय रुपये आहे ते दिलेले आहे सगळे. तर रक्कम कर्ज घ्यावे लागेल, किती रक्कम कर्ज घ्यावे लागेल शेहेचाळीस नंबरचा? तर तो आहे एक नंबर पर्याय सतरा लाख पाच हजार. त्यानंतर सत्तेचाळीस नंबरचा आहे बारा बारा तास अठरा मिनिट आणि सहा तास पंचेचाळीस मिनिट बरोबर किती? तर सत्तेचाळीसचं येतं एक उत्तर पाच तास त्र्याहत्तर मिनिट. पुढे जाऊया. आता पुढचा जो प्रश्न आहे तो आहे अठ्ठेचाळीस नंबरचा. पहा अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नामध्ये काय, नव्वदच्या सर्व विभाजकांची विभाजकांची बेरीज किती? तर अठ्ठेचाळीसचं उत्तर येतं चार नंबरचा पर्याय. एकोणपन्नास, दिलेल्या अपूर्णांक चढत्या क्रमाने मांडल्या, शेवटून दुसऱ्या अपूर्णांकाची दुप्पट किती? तर त्याचा येतो पहिला नंबर पर्याय दोन छेद सात. त्यानंतर पुढे पन्नास, रमेश आणि सुधाने एका वर्षाकरता सारखी रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी ठेव म्हणून घेतली. रमेशला दसा दशे आठ टक्के दराने व सुधाला दसा दशे सात पॉईंट पाच टक्के दराने व्याज मिळाले. तर रमेशला सुधापेक्षा पाचशे रुपये जास्त मिळाले असेल तर रमेशला किती रक्कम बँकेत ठेव ठेव ठेवली होती? तर पन्नासचं उत्तर येईल हे म्हणजे एक लाख रुपये, एक लाख रुपये. ओके. त्यानंतर एक्कावन्नचं रिकामी चौकट भरा, तर रिकाम्या चौकटीत काय येईल? एक्कावन्नचं उत्तर आहे चार नंबर पर्याय सत्याऐंशी आठ लाख बहात्तर हजार एकशे आठ. पुढे जाऊया. आता पुढचा प्रश्न आहे बावन्न नंबरचा. पहा बावन्न नंबरचा, त्यात काय म्हटलंय, ऋतुजाजवळ काही रक्कम होती, त्यापैकी प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास रुपये याप्रमाणे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना वाटले असता तिच्याजवळ सदोतीस रुपये बाकी राहिले, तर ऋतुजाजवळ किती रक्कम होती? तर बावन्नचं उत्तर जे आहे ते येईल पर्याय क्रमांक दोन, दोन हजार तीनशे सत्याऐंशी रुपये. त्याच्यानंतर त्रेपन्न, दोन लक्ष अधिक तेरा हजार अधिक बहात्तर शतक अधिक अडतीस दशक अधिक तेरा एकक बरोबर किती? सोपा प्रश्न होता. त्रेपन्नचं एक उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढे चोपन्नकडे जाऊया. परत तसाच टाईपचा दिला आहे, दोन दशक अधिक तीन एकक अधिक पाच शतांश अधिक आठ दशांश बरोबर किती? तर चोपन्नचं उत्तर येईल चार, पर्याय क्रमांक चार, तेवीस पॉईंट आठ पंच्याऐंशी. त्यानंतर पुढे एक रिम बरोबर टिंबटिंब कागद, हे तुम्हाला माहीत पाहिजे होतं. तर एक रिम पंचावन्नचं दोन, चाळीस ग्रोस.
पंचावन्नचं किती दोन, चाळीस ग्रोसचं एक रिम होते. ठीक आहे. त्यानंतर ग्रोस आले तिथं, खरं तर ग्रॉस म्हणतात त्याला. छप्पन्न, छप्पन्नचं काय पाच, दोन संख्यांची बेरीज एकोणचाळीस पॉईंट बासष्ट आहे. जर एक संख्या एक पॉईंट दोनशे एकोणसाठ असेल तर दुसरी संख्या कोणती? तर छप्पनचा पर्याय क्रमांक आहे तीन, अडतीस पॉईंट तीनशे एकसष्ट. आता पुढे जाऊया. पुढचा आहे सत्तावन्न नंबरचा प्रश्न. सत्तावन्न नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय पहा. दसादशे सात दराने पाच हजार रुपये मुद्दलावर तीन वर्षाचे व्याज किती रुपये होईल? ठीक आहे, तर ते किती व्याज होईल ते आपल्याला का काढायचं होतं. तर सत्तावन्नचं उत्तर येईल चार, एक हजार पन्नास रुपये. पुढे अठ्ठावन्न नंबर, नेहा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती किती अंतर चालत पूर्ण करते? तर त्याचं उत्तर जे आहे अठ्ठावन्नचं ते येईल चार नंबर पर्याय. नंतर एकोणसाठ, एकोणसाठचं काय खालीपैकी पदावली सोडायला सांगितली होती. एकोणसाठचं उत्तर येईल दोन, एकोणसाठचं येईल दोन. नंतर पुढे साठ नंबरचा, कोणाचे माप तीनशे साठ डिग्री म्हणजे अंशच्या एकशे चार पटीपेक्षा कमी असते, तर तो नक्कीच कोणता असतो? लघुकोन, साठ मधलं तीन. पुढे जाऊया आता एकसष्ट नंबरचा पहा. एकसष्ट नंबरला काय म्हटलंय, एका शाळेचा एकूण पट सोळाशे आहे, तर त्या शाळेत अठ्ठेचाळीस मुले अठ्ठेचाळीस टक्के मुले असतील, तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या किती, म्हणजे मुलांची संख्या विचारली, तर एकसष्टचं दोन उत्तर आहे. टक्केवारीवर आधारित, शेकडेवारीवर आधारित होता. बासष्ट, जोसेफने बारा रुपये पन्नास पैसे या दराने दोन पेन आणि पाच रुपये पंचवीस पैसे या दराने पाच पेन्सिल विकत घेतल्या, तर जोसेफने एकूण किती रुपयांची खरेदी केली? तर बासष्टचं उत्तर येईल दोन. त्यानंतर त्रेसष्ट, एक अपूर्णांकावर आधारित तुम्हाला दिला होता, छायांकित भाग काढायचा होता, म्हणजे त्रिकोणाचा छायांकित भाग एक आहे, म्हणजे तो झाला किती, एक छेद तीन झाला, म्हणजे तीन भागापैकी एक भाग कलर आहे. त्यानंतर पुढच्या सात भागांपैकी तीन भाग आहेत आणि पुढचा चार भागांपैकी तीन आहे, मग त्या सगळ्यांची बेरीज करायची होती. आणि बेरीज करताना लक्षात ठेवावं लागतं की आपल्याला छेद सारखा लागतो तरच बेरीज करता येते किंवा वजाबाकी करता येते, आणि म्हणून आपल्याला ते छेद सारखे करून किंवा लसावी घेऊन काढावं लागतं. तर त्याचं उत्तर जे आहे त्रेसष्ट नंबरचं ते येईल तुमचं पहा एक नंबर एकशे सत्तावीस छेद चौऱ्याऐंशी. चौसष्टचा प्रश्न जो होता, दोन समूळ संख्यांचा सामायिक अवयवांची दुप्पट, सामायिक अवयव किती असतो तुम्हाला माहिती एक, आणि त्याच्या दुप्पट केली तर दोन येणार, म्हणजे चौसष्टचा पर्याय क्रमांक आहे चार, म्हणजे दोन हे उत्तर येईल त्याचं, चौसष्टचं चार. आता पुढे जाऊया. पुढे दिला एक पिक्टोग्राफ, म्हणजे तुम्हाला थोडक्यात त्याला म्हणतोय आपण काय, चित्ररूप. तर त्या चित्ररूपावर आधारित एकदम सोपा प्रकारचा प्रश्न होता पहा, तोही पाहू. साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? पासष्टचं उत्तर आहे तीन, वीस झाडे जास्त लावली त्यांनी. सहासष्टचं वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत सहभागी शाळांची एकूण किती झाडे लावली, सगळ्यांनी किती लावले एकूण, तर त्याचं उत्तर जे आहे सहासष्टचं ते आहे दोन, सगळ्यांची बेरीज करायची होती तीनशे चाळीस. आठ हजार सातशे बारा पावणे तेरा अधिक पावणे तेरा हजार बरोबर किती, तर सदुसष्टचं आहे एक नंबर उत्तर एकवीस हजार चारशे बासष्ट. नंतर पुढे अडुसष्ट नंबर जो आहे तो पहा. अडुसष्ट नंबरचा सोहमने दोन हजार रुपयांच्या सहा नोटा बदलून शंभर रुपये व पन्नास रुपयांच्या समान नोटा घेतल्या असता शंभर रुपयांच्या किती नोटा मिळतील? तर त्याचं जे उत्तर आहे अडुसष्टचं ते आहे तीन ऐंशी. त्याच्यानंतर एकोणसत्तर तीन दोन पाच शून्य आठ ही संख्या वापरली आपण एकदाच तर त्यास एकक व शतक स्थानाच्या अंकांचा गुणाकार किती येतो असं विचारलं तर एकोणसत्तरचा तीन उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन पंधरा. <coughs> सॉरी. नंतर सत्तर निशाने तेराशे पन्नास रुपयांच्या घेतलेली एक वस्तू सतराशे तीस रुपयास विकली, या व्यवहारात तिला किती नफा किंवा तोटा झाला? तर सत्तरचं उत्तर येतं चार, म्हणजे तीनशे ऐंशी रुपये नफा झाला. एकदम सोपा होता. शेजारील आकृतीत घन दिलाय म्हणजे तुम्हाला घडणीवर विचारलेला प्रश्न होता, त्याच्यावर व्हिडिओ पण बनवलेला होता मी. तर ह्या अनुषंगाने जर उत्तर पाहिलं तर छत्तीस उत्तर येतंय माझ्या माहितीप्रमाणे, एकाहत्तरचं दोन. ठीक आहे, पण तरी याच्यात एकदा डाऊट वाटतोय अजून एकदा मला कन्फर्म करा सांगा, पण मला मी शोधलंय तरी एकदा तुमचं काही उत्तर वेगळं येत असेल तर सांगा. ठीक आहे, पुढे आता एकाहत्तर नंबर झाला, पुढे जाऊया बहात्तर नंबर. काय म्हटलंय, त्रिकोणी व चौरस संख्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर चुकीचं विधान जे आहे ते पाहूया आपण. काय होतं चुकीचं, तर बहात्तरचं आहे चार नंबर, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, नाही मिळत ती. ठीक आहे, त्यानंतर त्र्याहत्तर नंबरचा आहे बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मानल्या डावीकडून पाचवी संख्या कोणती, तर त्र्याहत्तर नंबरचं उत्तर येतं तीन अठ्ठेचाळीस. नंतर चौऱ्याहत्तर अफरोजने बारा किलोमीटर तीनशे मीटर अंतरापैकी नऊ किलोमीटर पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले, उर्वरित अंतर तिने धावत पार केले, तर तिने किती अंतर धावत पार केले. ठीक आहे, चौऱ्याहत्तरचं येतं एक नंबर पर्याय दोन पॉईंट आठ किलोमीटर. त्यानंतर पंच्याहत्तरचं स्वराने मे महिन्यात सहलीला जाण्यासाठी पुणे ते दिल्ली विमानतळाचा प्रवास केला आहे, तिला पाच हजार सातशे ऐंशी रुपये लागले आणि परंतु काही कारणाने तिने तिकीट रद्द केले आणि तीस टक्के कपात झाली, उर्वरित रक्कम तिला मिळाली, तर स्वराला किती नुकसान झालं, तीस टक्के नुकसान झालं म्हणजे किती झालं, तर पंच्याहत्तरचं येतं एक नंबर पर्याय सतराशे चौतीस. तर विद्यार्थी मित्रांनो आपण सर्व पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरं नाही पाहिलेली, चौऱ्याहत्तरचेच पाहिले, एक म्हणीचा राहिला तेवढा फक्त आपण जर सापडला तर कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला कळवेल. ठीक आहे, तर आता जे विद्यार्थी मित्र आपल्या Arvik academy या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रकारे शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इतरही ॲन्सर की तुमच्या ज्या आहेत तुम्हाला पाहायला भेटतील. तर लवकरात लवकर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you.